कोथरूड पुण्याच्या सांस्कृतिक चळवळीचे माहेरघर. मात्र कालानुरूप वाढत्या IT कंपन्या, शिक्षण संस्था आणि स्टार्टअप संस्कृतीमुळे कोथरूड आता एक व्यावसायिक हॉटस्पॉट बनत आहे. देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून 2016मध्ये स्टार्टअप चळवळीचा शुभारंभ झाला अन पाहता पाहता संपूर्ण देशाच्या विकासातील ती एक महत्त्वाची योजना झाली. पण असंख्य तरुण उद्योजक बनू लागले. कोविडमध्ये सर्वत्र जनजीवन ठप्प झाल्यानंतर अनेक नवउद्योजकांना आर्थिक अडचणींमुळे आपली कार्यालये बंद करावी लागली, तर वर्क फ्रॉम होममुळे अनेक आयटीयन्सना आपल्या घरात बंदिस्त व्हावे लागले. मात्र त्याच काळात को वर्किंग स्पेस ही संकल्पना उदयास आली. आज देशभरात असंख्य तरुण या को वर्किंग स्पेसच्या माध्यमातून आपल्या स्टार्टअप्सचा विस्तार करीत आहेत. त्यासोबतच आयटीयन्सचाही यात मोठा लाभ होत आहे. कोथरूडमध्येही स्टार्टअप सुरू करणारे असंख्य तरुण आणि आयटीयन्स वास्तवाला असल्याने त्यांना या कोवर्किंग स्पेससाठी खराडी, बाणेर, हिंजवडी या भागात जावे लागत होते. यात वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागत होता. त्यामुळे कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पुढाकार घेऊन कोथरूडमधील एरंडवणे भागात गोखले बिझनेस बेमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त को वर्किंग स्पेस उपलब्ध करून दिली आहे. इथे केवळ स्टार्टअपसाठी युजर फ्रेंडली वातावरणच नव्हे, तर अनेक तरुण एकत्रित आल्याने विचारांची आणि संकल्पांची देवाणघेवाण होऊन उद्योगवाढीस प्रोत्साहन मिळत आहे. त्यामुळे फ्रीलान्सर्स, स्टार्टअप्स, छोट्या टीम्स या सगळ्यांसाठी चंद्रकांत दादा पाटील यांचे को वर्किंग स्पेस हे परफेक्ट ठिकाण ठरत आहे. या को वर्किंग स्पेसच्या अनुभवाबद्दल इथलेच तरुण तथा स्टार्टअप उद्योजक सांगतात.
सर्वप्रथम माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील यांचे मला मनापासून आभार मानावेसे वाटतात, कारण त्यांच्या सपोर्टमुळे कार्यान्वित झालेला हा जो इनिशिएटिव्ह आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे.
चंद्रकांत दादांचा हा जो इनिशिएटिव्ह आहे, तर त्या माध्यमातनं खूप सेंट्रल लोकेशनमध्ये, कोथरूड सारख्या लोकेशनमध्ये एक चांगली वर्किंग स्पेस सर्वांनाच मिळाली आहे असं मला वाटतं.
अतिशय छान मोक्याच्या जागी आहे आणि घरापासून जवळ आहे. पण घरापासून जवळ असलं तरी मला तिथे जाऊन माझ्या कामामध्ये फोकस करण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होतो.
कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे मतदारसंघासाठी नेहमीच कर्तव्यदक्ष असतात. आज दादांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या को वर्किंग स्पेसबद्दल इथल्या संयोजिका अमृता देवगावकर आणि संयोजक मंदार देवगावकर सांगतायत.
आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये कोवर्किंग स्पेसेस भरपूर आहेत, पण if you see, सगळ्या कोवर्किंग स्पेसेस आयदर खराडी साईडला आहेत किंवा बाणेर बालेवाडी साईडला आहेत. आणि सरप्रायझिंगली कोथरूडमध्ये सगळी इंटेलेक्च्युअल लोक राहतात, जे ऑल the way बाणेरला किंवा खराडीला कम्युट करतात to go to those coworking spaces. So one of the reasons why we thought that we should have a coworking spaces in Kothrud is
मी चंद्रकांत दादांशी याच्याबद्दल बोललो तर त्यांनी ती लगेच उचलून धरली आणि त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं की बरोबर आहे, कोविड नंतर अशा प्रकारचा फॅसिलिटीची नितांत आवश्यकता आहे आणि आपण असं सेंटर लवकरात लवकर सुरू करायला पाहिजे.
कामाच्या फ्लेक्झिबिलिटीमुळे को-वर्किंग स्पेस आज तरुण आयटीयन्स आणि स्टार्टअप्स उद्योजकांसाठी आवडीचे ठिकाण ठरले आहे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Dada Patil यांनी समाजाची गरज ओळखून कोथरूडमध्ये सुरू केलेले को-वर्किंग स्पेस हे तरुण उद्योजकांसाठी प्रोत्साहन केंद्र ठरते आहे, तर आयटीयनसाठी देखील कामाचे हक्काचे ठिकाण ठरते आहे. तेव्हा जर तुम्ही कोथरूडमध्ये एक प्रेरणादायक आणि कार्यक्षम जागा शोधत असाल तर कोथरूडमधील एरंडवणेमधील गोखले बिझनेस बेमधील नामदार Chandrakant Dada Patil संचलित को-वर्किंग स्पेस हीच तुमच्यासाठी योग्य निवड ठरू शकते. कोथरूडचं नवं ऑफिस तुमच्यासाठी सज्ज आहे.